तुम्ही विरोध करून दाखवा. तुमची शिवसेना ही काँग्रेसमय शिवसेना झाली आहे आणि ही शिवसेना शिवसेना प्रमुखांची शिवसेना आहे हे सांगायला हरकत नाहीये. राह में खतरे अभी, लेकिन राह में खतरे हैं लेकिन डरता कौन है? राह में खतरे हैं लेकिन डरता कौन है? मौत कल भी आ जाए, आज भी आ जाए तो डरता कौन है? और तेरी लश्कर के मुकाबिल अकेला है मेरा शिंदे साहब. तेरे लश्कर के मुकाबिल अकेले है मेरे शिंदे साहब. फैसला मैदान में होगा, मरता कौन है? आणि मला तरी असं वाटतं की आज या सगळ्या शिवसैनिकांना मला शिंदे साहेबांचा आभार मानावा लागेल. त्यांनी ज्यावेळेस बैठक घेतली त्यावेळेस ग्रामीण शिवसैनिकांनी येऊ नये, त्यांनी फक्त एकच काम करावं, जिथे जिथे माझा शेतकरी अडचणीत आहे, जिथे जिथे पूर परिस्थिती आहे, जिथे जिथे घरामध्ये पाणी गेलं आहे तिथं मदत करा, माझ्या मेळाव्याला येऊ नका, असा सांगणारा हा आमचा नेता आहे. निवडणुका आल्या म्हणून मेळावे घ्यायचे आणि आता दुसऱ्यावर अवलंबून राहायचं. ज्या राज ठाकरेंना आयुष्यभर त्रास दिला त्यांना म्हणायचं I love you, I love you, आणि ते म्हणतं मी नाही येत. आणि हे संजय राऊत हा सगाई लावणारा भटजी आहे, पण यांनी ज्यांनी ज्यांची सगाई लावली त्यांचं त्यांचं लग्न तुटलेलं आहे.